नमस्कार. गोजोस्कोपच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एक गंभीर विषय आपल्याकडे आणतो आहे. लडाखमध्ये आता सध्या जे आंदोलन सुरू आहे तर तो विषय आणि त्याच्यातले काही कंगोरे आपल्यासमोर मांडायचे आहेत. मुख्य म्हणजे हा विषय हा आपल्या राष्ट्रीय सुरक्षेशी निगडीत आहे आणि म्हणून तो आपण नीट लक्षात घेतला पाहिजे आणि त्या निमित्ताने जे नॅरेशन पुढं आणायचा प्रयत्न पुढच्या काळात होतोय किंवा आत्ताही होतोय आणि पुढेही होणार आहे, तर आपण त्या नॅरेशनला का थारा देऊ नये, तर त्याच्यातले कंगोरे फक्त इथे मी मांडणार आहे. आपल्या सर्वांनी थ्री इडियट्स पिक्चर बघितलेला आहे. त्यात आमिर खाननी ज्या शिक्षकाची रँचो भूमिका केलेली आहे ते सोनम वांगचूक हे या आंदोलनात लडाखमधल्या आत्ता अग्रस्थानी आहेत. त्यांची एक क्लिप मी ऐकली आणि मला धक्का बसला आणि मग प्रश्न सुरू झाले की ते नक्की काय बोलतायत. म्हणजे त्यांच्या सगळ्या सांगण्याचा मतितार्थ हा लडाखमध्ये पुढच्या काळामध्ये काही उद्योगपती गुंतवणूक करणार आहेत आणि मायनिंग असेल किंवा अन्य काही उद्योगांमध्ये ते येणार आहेत, तर तिथं हिमालयासारख्या अतिशय अशा पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील भागामध्ये अशा स्वरूपाचे उद्योग येणं तर ते हानिकारक आहे आणि मुख्य म्हणजे आपली जमीन त्यांना हवी आहे. यातला एक भाग आपण बघू की पर्यावरण, आणि ते सांगताना त्यांनी सांगितलं की बघा उत्तराखंडमध्ये किंवा हिमाचलमध्ये ज्या पद्धतीचं डेव्हास्टेशन गेल्या दोन वर्षात बघायला मिळाले तर पुढच्या काळामध्ये लडाखमध्ये सुद्धा आपल्याला या स्वरूपाचं डेव्हास्टेशन बघायला मिळेल. ऐकताना मित्रांनो हे सगळं छान वाटतं, बरोबर आहे. म्हणजे उत्तराखंडातलं डेव्हास्टेशन आपण बघितलेलं आहे, तिथे रुद्रप्रयाग असेल किंवा वरती देवप्रयाग असेल किंवा या सगळ्या पट्ट्यात अगदी केदारनाथचा पूरही आपल्या डोळ्यासमोर आहे, किंवा हिमाचलमध्ये या गेल्या पावसाळ्यामध्ये जो काही डेव्हास्टेशन तिथं आपल्याला दिसून आलं मंडी किंवा या सगळ्या भागामध्ये, हे विषय आहेत, यात काही वाद नाही. पण या हा एक विषय तर तो मांडता मांडता ते एकदम या देशातले उद्योगपती आपल्या जमिनी गिळंकृत करतील असं जेव्हा सांगायला लागतात तेव्हा हिमालयन पर्यावरणाचा कळवळा किती आणि हे जे उद्योगपतींना विरोध करण्यासंदर्भात काही एक टूलकिट या देशातलं जे काम करतंय तर त्या टूलकिटचा भाग किती हे तपासून बघायला पाहिजे असं मला प्रकर्षाने वाटलं.
लडाख हा आपला सीमावर्ती भाग आहे. चीनची सीमा म्हणजे तिबेट थेट लडाखला लागून आहे आणि लडाखच्या परिसरामध्ये म्हणजे जो अक्साई चीनचा सगळा भाग आहे किंवा गिलगिट बाल्टिस्तानमधला कोहिस्तानचा जो भाग आहे हा या लडाखला लागून आहे. पाच हजार वर्ग किलोमीटरचा भाग हा पाकिस्ताननी अनधिकृतरित्या चीनला दिलेला आहे आणि चीनचे काही तळ तिथं आहेत आणि अक्साई चीनमध्ये किंवा या सगळ्या भागामध्ये मुळात चीनचे सैनिक आहेतच, ते आपल्याला माहिती आहे. डोकलामसारखा दूरचा भाग असेल, अरुणाचलच्या सीमेवरती असेल, या सगळ्या सीमावर्ती भागांमध्ये अनेक वर्ष म्हणजे गेली सत्तर वर्ष तिथं कुठल्याही स्वरूपाचं इन्फ्रास्ट्रक्चर हे काही पूर्णांशाने होऊ शकलेलं नव्हतं. आणि त्याच्या संदर्भातला एक तर्क की असं इन्फ्रास्ट्रक्चर झालं तर मग तो शत्रू आपल्या दारात वेगानं येईल वगैरे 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 हे सगळं येऊन गेलं. व्हायसे वर्सा आपण पलीकडे बघू, तिबेट हाही हिमालयाचाच भाग आहे. त्या तिबेटमध्ये चीननी ज्या पद्धतीनं म्हणजे वांगचूक सांगतात तसं डेव्हास्टेशन केलंय, त्यांनी तिथं भरपूर अनेक नद्यांवरती भरपूर धरणं बांधलेली आहेत. त्यांनी एक तिथे रेल्वेचं जाळं विस्तारले, रस्ते त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने आणलेले आहेत. म्हणजे तिबेट आपल्या सीमेवरच्या भागामध्ये चीननं मोठ्या प्रमाणावरती पायाभूत सुविधा विकसित केलेल्या आहेत. मात्र तशाच स्वरूपाच्या पायाभूत सुविधा भारत विकसित करतो आहे म्हणल्यानंतर चीनच्या पोटात गोळा आलेला आहे. अरुणाचलमध्ये गेल्या सत्तर वर्षामध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये अरुणाचलच्या ग्रामीण भागात किंवा अगदी दुर्गम दऱ्याखोऱ्यात किंवा सीमावर्ती भागामध्ये अशा स्वरूपाचं जाळं कधीच नव्हतं. ते गेल्या पाच वर्षात आणि गेल्या दोन वर्षात तर त्याला मोठा वेग आलेला आहे आणि आता दुर्गम भागामध्ये सुद्धा या पायाभूत सुविधांचं जाळं मोठ्या प्रमाणावरती विस्तारलं गेले, ते जातं आहे, पुढच्या काळात ते होणार आहे. आसाममधून थेट अरुणाचलला जोडणारा एक रेल्वे मार्ग आणि रस्ते मार्ग तीन वर्षापूर्वी त्याचं उद्घाटनही होऊन गेले. त्यामुळे पूर्ण म्हणजे वळसा आसामला वळसा घालून दिब्रुगड मार्गे मग तुम्ही अरुणाचलात जायचं, हा सगळा द्राविडी प्राणायाम तिथे वाचलेला आहे. आणि पुढच्या काळात अशा स्वरूपाचे अनेक पायाभूत सुविधा प्रकल्प या सगळ्या सीमावर्ती भागात राबवले जाणार आहेत आणि चीन त्याला मुळात आक्षेप घेतो आहे. ही एक बॅकग्राऊंड आपण कायम लक्षात ठेवली पाहिजे. म्हणजे त्यांनी काहीही केलं तरी चालेल पण आपण ते करता कामा नये, हा हट्ट चीन धरता आहे, तो आपण का मान्य करायचा? याचं कुठलंही उत्तर कोणाला देता येत नाही. हा एक भाग. दुसरा एक भाग की पाकिस्तानातल्या अनागोंदीमुळे तिथे सुरू असलेल्या एक ज्याला आपण अराजकामुळे त्याचा फार मोठा फटका हा व्याप्त काश्मीर आणि गिलगिट बाल्टिस्तानमधल्या लोकांना बसतो आहे. म्हणजे पाकिस्तानचा पंजाब प्रांत असेल, सिंध प्रांत असेल, तर इथल्या लोकांचं जीवन त्यांच्या तुलना करता खूप सुसह्य आहे. एवढी सुसह्यता ही बलुचिस्तान किंवा या केपीके असेल किंवा व्याप्त काश्मीर असेल, गिलगिट बाल्टिस्तान असेल तर या लोकांना मिळत नाही. तिथे मूलभूत सुविधा नाहीत, आरोग्याच्या सुविधा नाहीत, संपूर्ण अनागोंदी आहे. आणि पाकिस्तानी लष्कर चीनला ज्या पद्धतीनं जागा देतं आहे तर त्याच्यावरूनही मोठी रिसेंटमेंट तिथे आहे. गिलगिट बाल्टिस्तान या विषयावरती मी स्वतंत्रपणे बोलणार आहे, तोही पुढचा भाग आपण घेऊन येऊ. आणि तिथे चीन आत्ता नेमकं काय करतं आहे, मग त्या संदर्भामध्ये आपण जेव्हा आक्षेप घेतो तेव्हा त्याला देशातले अन्य पक्ष का पाठिंबा देत नाहीत हा प्रश्न या निमित्ताने समोर येतो. असो, पण गिलगिट बाल्टिस्तानमध्ये सांगायचा मुद्दा एवढाच आहे की गिलगिट बाल्टिस्तानमध्ये आता पुन्हा एकदा एक अनरेस्ट आणि मोठ्या प्रमाणावरती उठाव सुरू झालेला आहे लष्कर आणि पाकिस्तानच्या सरकारविरुद्ध. आता पाकिस्तानात सरकारच नसल्यामुळे त्यांचा उठाव किंवा आरडाओरडा हा सगळा लष्कराच्या संदर्भातच मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. एकीकडे ते सगळं सुरू झालं असताना आणि तुलनेने कायम शांत असलेल्या लडाखमध्ये, लेहमध्ये अचानक लोकांचा जमावडा जमतो. आंदोलनाला या देशात सर्वांना परवानगी आहे. आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी, मांडण्यासाठी आंदोलन हे व्यासपीठ आहे. त्यामुळे लडाखमधल्या लोकांनी आंदोलनाचा मार्ग अवलंबला याच्यात काहीही आश्चर्य वाटण्यासारखं नाही, ते इलिगलही नाही. पण ते माग त्यांचे नेते म्हणून जे पुढे येणारे आहेत ते मागण्या कायम करतायत. त्यातली एक मागणी आहे ती तिथल्या तिथे उद्योगपतींना तिथे येऊच दे देता कामा नये, त्या जमिनी देताच कामा नये. आता सीमावर्ती भागामध्ये कुठलंही सरकार असेल तरी ते तिथे मालकी पट्ट्यांनी कोणाला जागा देऊ शकतं का, किंवा याच्या संदर्भामध्ये काही चर्चा आहे का? गेल्या सहा महिन्यात आठ महिन्यात आपण बघितलेलं आहे तर लेह लडाखमध्ये पर्यटन या क्षेत्रात विकास व्हावा आणि त्याशिवाय शिक्षण असेल, आरोग्य असेल यासारख्या सुविधा मोठ्या प्रमाणावर व्हाव्यात आणि त्यातून लोकांना रोजगार मिळावा यासाठी लडाख काउन्सिल असेल किंवा केंद्र सरकार असेल हे प्रयत्न करते. त्यात तिथे मायनिंग करा अशी कुठलीही मागणी किंवा अशा स्वरूपाचा प्रस्ताव सरकारपुढे आल्याचा केंद्रातल्या किंवा लडाखमधल्या असं गेल्या सहा महिन्यात माझ्या तरी काही कुठे वाचनात नाही किंवा अनेकांनाही ते तसं नसेल. आता मुद्दा हा येतो की मग अचानक ही मागणी का आली आणि पुन्हा या सगळ्या आंदोलनामध्ये आम्हाला शेड्यूल सहा पुन्हा लागू करा, म्हणजे वेगळ्या मार्गांनी किंवा बाजूच्या रस्त्याने आपण ज्याला म्हणतो तसं पुन्हा तीनशे सत्तर आणा अशी मागणी लडाखमध्ये होती आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. मग ही मागणी करणारे कोण आहेत? तीनशे सत्तर काढल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये ज्या पद्धतीनं विकासाला वेग आला आहे, अर्थात हे मी म्हणतो म्हणून नव्हे, यूट्यूब असेल किंवा अन्य अनेक आता समाजमाध्यमे किंवा अन्य मार्ग आपल्याकडे उपलब्ध आहेत, आपण सगळेजण त्यात बघू शकतो. तीनशे सत्तर नंतर विशेषतः ज्या पद्धतीनं काश्मीर खोऱ्यामध्ये असेल, जम्मू खोऱ्यामध्ये असेल विकासाची कामं होत आहेत आणि लोकांना तशा स्वरूपाचा विकास हवा आहे.
जी ट्वेंटीची एक समिट होऊन गेली, तिथे एम आर सारखा एक दुबईचा ग्रुप आता मॉल बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती इन्व्हेस्ट करतो आहे. एकीकडे हे सगळं चित्र असताना तिथला कुठलाही काश्मीरी किंवा जम्मू रिजनमध्ये कुठेही तीनशे सत्तर पुन्हा आणा अशी मागणी होत नाही. हां, पी डी पी सारखा पक्ष आहे, अब्दुल्लांचा पक्ष आहे, तर तसे काही गट किंवा पक्ष हे त्या मागणीचे समर्थक असले तरी सर्वसामान्य काश्मीरी लोकांची किंवा अन्य कोणाचीही ती मागणी आज नाही आणि पुन्हा तीनशे सत्तर नको अशी एक धारणा तिथे असताना लेहमध्ये अशा स्वरूपाची छुप्या मार्गाने मागणी होते तेव्हा ही लेहमधल्या लोकांची मागणी आहे का ह्याच्यात काही वेगळं आहे हे तपासायला हवं. मग इथं काही डॉट्स आपल्याला जोडायला लागतील आणि ते माझ्या डोक्यात ते येत नव्हतं की याचे संदर्भ नेमके, कारण चीन याच्या मागे आहे ही गोष्ट सत्यच आहे, पण देशातून त्याचे डॉट्स जोडले कुठे जातात असं जेव्हा पण जेव्हा त्या आंदोलनाच्या काही बातम्या वाचल्या आणि क्लिप ऐकल्या त्यात एक आंदोलनकर्ते सांगत होते, बघा राहुल गांधी इथे मध्यंतरी येऊन गेले आणि त्यांनी ज्यावेळेला काही इथल्या लोकांची व्यथा मांडल्या तर ते त्यांच्या मनचं नव्हतं, इथल्या लोकांचंच ते होतं. आता वादासाठी आपण ते मान्यही करू, पण हा डॉट मला फार महत्त्वाचा वाटतो. राहुल गांधींनी पहिल्या टप्प्यात भारत जोडो यात्रा काढली, ते आपल्याला सर्वांना माहिती आहे का, कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत ते गेले. पण ते जात असताना ते अचानक गेल्या ऑगस्टमध्ये गायब झाले आणि त्यांच्या काही समाज माध्यमांवरून त्यांचे फोटो प्रकाशित झाले, तर त्यात ते लेह लडाखमध्ये गेलेले आहेत असे ते फोटो होते, त्या बाईकवरून ते जात आहेत वगैरे वगैरे, तो तपशील महत्त्वाचा नाहीये. त्या वेळेला त्यांच्याबरोबर अजून दोन माणसं होती. आता ही दोन माणसं कोण आहेत हे काँग्रेस संघटनेला कधीही सांगता आलं नाही. त्यावेळेला प्रश्न विचारूनही अगदी अडून बाहेरून इकडून तिकडून खूप प्रयत्न करून झाले, पण त्यावेळेला फ्री प्रेस जर्नलनी मात्र एक इन्व्हेस्टिगेटिव्ह काम केलं आणि ते म्हणजे ही माणसं कोण, तर त्यातला एक माणूस हा केनियाचा रहिवासी असलेला शकील अहमद असं त्याचं काहीतरी नाव होतं आणि तो काही उद्योग उद्योजक आहे, केनिया स्थित आहे आणि तो उद्योजक आहे, काही रिलेटेड टू ए आय किंवा अन्य सगळ्या या घटकांमध्ये तो काम करतो. अशा स्वरूपाची ती एक इन्व्हेस्टिगेटिव्ह स्टोरी होती आणि दुसऱ्या माणसाचा प्रयत्न केल्यानंतरही फार माहिती मिळत नव्हती. तो इटालियन आहे आणि हे अहमद शकील अहमद असेल किंवा तो इटालियन माणूस असेल तर हे दोघं अत्यंत उच्च शिक्षित आहेत हे त्याच्यामध्ये त्यांनी प्रकर्षाने नमूद केलेलं होतं. हा डॉट मित्रांनो आपण लक्षात घेतला पाहिजे.
काही वर्षांपूर्वी जेव्हा म्हणजे काँग्रेस सत्तेवर असताना राहुल गांधी, सोनिया गांधी आणि त्यांचं सरकारमधले सगळे लोक चीनच्या दौऱ्यावर गेल्यानंतर कम्युनिस्ट पार्टीबरोबर काँग्रेस पक्षाने कोणत्या स्वरूपाचा करार केला याचं उत्तर आज तागायत कधीही मिळू शकलेलं नाही. बरं, हा आरोप देशातल्या काँग्रेस विरोधकांनी केला असं नाही आहे. ग्लोबल टाइम्समध्येच त्या संदर्भातला एक फोटो आणि एक बातमी छापून आलेली होती, त्यामुळे काँग्रेसची खरी अडचण झाली. आणि गेल्या काही काळामध्ये चार पाच वर्षामध्ये राहुल गांधी ज्या मुद्द्यांवरती सरकारला अडचणीत आणू, म्हणजे त्यांच्या मते ते सरकारला अडचणीत आणू पाहतायत, पण त्यातली कुठलीही सरकारची अडचण होत नाही. मात्र भारत जोडोच्या नावाखाली फुटीरतेची बीजं अशी कोणी रोवली जात आहेत का, हे आपण राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तपासून बघितलंच पाहिजे. मागणी सहज येत नाही आणि विशेषतः शेड्यूल सहा आम्हाला लागू करा, इथे आम्ही उद्योगपतींना येऊ देणार नाही. ऐकायला छान वाटतं. मग राहुल गांधी भाषणात सांगतात की या देशात बेरोजगार आहेत, जर तिथं गुंतवणूकच होणार नसेल, उद्योग येणार नसतील, रोजगार देणार कुठून? ही दुटप्पी भूमिका का? याचंही उत्तर काँग्रेस किंवा राहुल गांधी देत नाहीत आणि त्यांना तसे प्रश्नही विचारले जात नाहीत. सोनम वांगचुकांनी उत्तराखंड आणि हिमाचल या दोनही राज्यांचा उल्लेख केला. या दोनही राज्यांमध्ये काँग्रेस कधी ना कधी सत्तेत होतीच, इथे भाजपही सत्तेत होती. त्यामुळे या दोन राज्यांचा जो काही पायाभूत सुविधा असतील किंवा अन्य विकास आहे हा कुठल्या एका पक्षाची मक्तेदारी नाही. याच्यात काँग्रेस आहे, भाजप आहे किंवा अन्य काही तिथले स्थानिक पक्ष असतील तर ह्या सगळ्यांचं कल्मिनेटिव्ह एक योगदान त्यात राहिलेलं आहे. मग आज हेही हिमालयातलीच राज्य आहेत, पर्यावरणदृष्ट्या ती सक्षम म्हणजे ती अशी हे आहेतच, वादच नाही. म्हणजे त्यांच्याकडे लक्ष, तिथल्या हिमालयन पर्यावरणाकडे लक्ष दिलं पाहिजे यातही वाद नाही, त्यात दुमत असूही नये आणि नाहीच. पण तरीही आज उत्तराखंडमधल्या नागरिकांचं असेल किंवा हिमाचलमधल्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न काय आहे आणि आज लडाखमध्ये किती आहे? मग जर ज्याला आपण म्हणू की ज्याच्यातून रोजगार निर्मिती होणार आहे, ज्याच्यातून लोकांच्या हातामध्ये काही ना काही प्रमाणात चलन येणार आहे, अशा स्वरूपाच्या जर संधी जर नाकारायच्या असतील तर मग त्या समाजाचा विकास होणार कसा, याचं उत्तर सोनम वांगचुक तरी देणार आहेत का? अर्थात या प्रश्नांच्या उत्तरापेक्षा सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चीनचं असं कुठलं टिलकु टूलकिट हे आता इथं सक्रिय पुन्हा वेगळ्या पद्धतीनं झालंय. जे पश्चिम बंगालमध्ये पण अशा स्वरूपाची मी आपण कालच्या बंगालच्या ह्याच्यात बघितलं, सीमावर्तीचं राज्य आहे, तिथेही तेच सुरू आहे. आज लडाखमध्ये त्यांनी हाच गोंधळ, राहुल गांधी गेले ते मणिपूरमध्ये गेले, ते अरुणाचलमध्ये गेलेच नाहीत, पण मणिपूरमध्ये पण मणिपूरमध्ये काय सुरू आहे?
मणिपूर हा विषय स्वतंत्र मी बोलणारच आहे, कारण त्याला म्यानमार आणि तिथल्या घडामोडींचा एक वेगळा संदर्भ आहे, तोही आपण पुढच्या काळात बघू. पण आपल्या राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करणारा कुठलाही नॅरेटिव्ह आपण बाय करू नये किंवा त्याला वेळीच प्रतिबंध घातला पाहिजे. म्हणून अशा घटनांकडे आपण सजगपणे बघितलं पाहिजे. त्यासाठीच लद्दाखचं निमित्त करून हा विषय मी आपल्यापुढे मांडलेला आहे. लद्दाखमधलं आंदोलन काही काळाने शांत होईल, कारण एक भाग असा आहे की तिथे केंद्र सरकार काही वेगाने पावलं उचलेल. तिथे लष्कराचे तळ आहेत आणि तिथे काही अजूनही पायाभूत सुविधा विकासाची कामं सुरू आहेत लष्कराच्या मदतीने, पण तिथे हॉस्पिटल्स आणि शाळा उभारणीची कामं सुरू आहेत. ती कामं कधी बंद होणार नाहीत, पुढच्या काळात ती वाढतील. जोजिला टनेलचं काम आता जवळपास होत आलेलं आहे, त्यामुळे कनेक्टिव्हिटी हा तिथे आता विषय राहणार नाही. एकीकडे हे सगळं सुरू असताना अचानक तिथे असे कुठले गट किंवा लोक सक्रिय केले जात आहेत आणि भारत जोडोच्या नावाखाली फुटीरतेची बीजं रोवली जात आहेत, तर आपण अशा सगळ्या घटकांना बाजूला ठेवण्याची भूमिका घेतलीच पाहिजे. मग ते कोणीही असो, भले ते काँग्रेस असो, भाजप असो किंवा आणखी कोणीही असो, कारण हा पक्षाच्या पलीकडे देशाच्या सुरक्षेशी निगडीत असलेला विषय आहे आणि तो आज लडाखसारख्या संवेदनशील अशा भागामध्ये जिथं कधीही अशा आंदोलनांची पार्श्वभूमी नाही, अशा ठिकाणी सोनम वांगचुकना हाताशी धरून कुणीतरी खेळ करताय, ते करणारे नेमके कोण आहेत याचा शोध केंद्र सरकार घेईल. तुर्तास आपण अशा नॅरेशनकडे सजगतेने पाहून त्याला आपण आपल्या पातळीवर काय उत्तर देऊ शकतो हे बघणं आवश्यक आहे. म्हणून मित्रांनो, हा विषय आपल्यापुढे मांडला. आमचा आजचा हा प्रयत्न, आमचं हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या प्रतिक्रियांचं मनापासून स्वागत आहे. पाहत रहा GoJoScope, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा GoJoScope. धन्यवाद.